जय भीम साथियों, आपणास कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की सालाबादप्रमाणे याही वर्ष तेरा व चौदा एप्रिल दोन हजार चौदा रोजी हरीश मांडवीकर फाउंडेशन महाराष्ट्र राज्य पुरस्कृत नवयुवक मंडळ आयोजित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती भव्य दिव्य स्वरूपात मोठ्या आनंदात उत्साहात साजरी करण्यात येत आहे. तरी आपण या शुभप्रसंगी सहकुटुंब मित्रमंडळसह उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. सजली अवघी पाहण्यात तुमची कीर्ती, तुम्ही येणार म्हटल्यान नसनसात भरली स्फूर्ती, आतुरता फक्त आगमनाची, जयंती माझ्या बाबांची. मी हरीश मांडवीकर मनापासून चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्यागाला, विचारांना व कार्याला विनम्र अभिवंदन करतो. जय भीम, जय संविधान.